मंडळी, rajkumar म्हटलं की तुम्हाला कोणते डायलॉग आठवतात हो? हमको मिटा ना सके जमाने में ये दम नहीं, हमसे जमाना खुद है जमाने से हम नहीं, ना तलवार की धार से ना गोलियों की बौछार से, बंदा डरता है तो बस परवरदिगार से. किंवा मग नुसतं चालताना जरी राजकुमारने झलक दिली तरी समोरचा व्हिलन मंडळी गारच होणार. मात्र हा अभिनय करताना rajkumar ज्या भेदक नजरेने व्हिलनकडे पाहायचे त्यावरून rajkumar यांची अभिनयातील ताकदच कळते. तिरंगामधला तर हमने तुम्हारे सारे फ्यूज कंडक्टर निकाल दिए है गेंडा स्वामी, फ्यूज कंडक्टर हा डायलॉग तर आज सुद्धा विनोदाने बोलला जातो. rajkumar हे असं रसायन होतं की जे फक्त चाललं तरी लोक टाळ्या वाजवायचे. त्यांची एंट्री झाली की सावध बसायचे. थिएटरमध्ये ते चालत येताना त्यांच्या पायातील शूजचा आवाज आला की पब्लिक सावध बसायचं. असं वाटायचं की ते स्वतः समोर येत आहेत की काय. त्यातून त्यांचा गॉगल, ती सिगारेट ओढण्याची स्टाईल आणि थोडा पॉज घेऊन डायलॉग बोलणं यात rajkumar भाव खायचे आणि पब्लिक त्यांच्या डायलॉगवर शिट्ट्याच वाजवायचं. एकीकडे चित्रपटातील अभिनेत्री लोकांना अदाकारीने घायाळ करत असताना rajkumar यांनी आपल्या डायलॉग चालणं, भेदक नजरेनं पाहणं आणि कधी कधी तर काही न बोलता सुद्धा नुसतं येणं आणि जाणं या सगळ्यातून rajkumar यांनी समस्त बॉलिवूड आणि भारतीयांना वेड लावलं होतं. आज त्याच rajkumar यांची माहिती आपण पाहणार आहोत. नमस्कार जानी, सॉरी मंडळी, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. rajkumar नुसतं नाव घेतलं तरी ती व्यक्ती आहे अशी समोर उभी राहते. जणू काही या व्यक्तीने कसलंसं गारुडच केलंय की काय असं वाटत राहतं. rajkumar म्हणलं की खतरनाक डायलॉग आणि त्यावर टाळ्यांचा गडगडाट हे समीकरण थांबलंच नाही. बाकी कोण अभिनेते एक वेळ बॉलिवूडमध्ये असते नसते तरी किती फरक पडला असता माहित नाही. मात्र rajkumar जर मंडळी नसते तर बॉलिवूडमध्ये तशी जागा कुणाला भरून काढता आली नसती. rajkumar यांचा जन्म आठ ऑक्टोबर एकोणीसशे सव्वीस ला बलुचिस्तानमध्ये झाला. तसं त्यांचं मूळ नाव हे कुलभूषण पंडित होतं. मात्र फिल्म इंडस्ट्रीत ते rajkumar नावाने प्रसिद्ध झाले. पुढे भारत पाकिस्तान फाळणी झाली आणि बलुचिस्तान पाकिस्तानला जोडला गेला आणि ते rajkumar मुंबईत आले. मुंबईत आल्यावर त्यांनी त्यांचं शिक्षण पूर्ण केलं. शिक्षण पूर्ण झाल्यावर ते पोलीसमध्ये भरती झाले आणि मुंबईत पोलीस म्हणून ते मंडळी रुजू झाले. मात्र rajkumar हे पोलीस कमी आणि चित्रपटातील हिरो वाटायचे, कारण त्यांचं बोलणं, त्यांचे सहकारी सुद्धा त्यांना असं म्हणायचे की तुम्ही बोलताना चित्रपटातील डायलॉग बोलल्यासारखं बोलताय. मात्र rajkumar हे पोलीस कमी आणि चित्रपटातील हिरो वाटायचे, कारण त्यांचं बोलणं, त्यांचे सहकारी सुद्धा त्यांना म्हणायचे की तुम्ही बोलताना ना चित्रपटातील डायलॉग बोलल्यासारखं बोलता. जसा सिनेमात rajkumar यांचा ऑरा होता तसाच तेव्हाही होता. मग rajkumar चित्रपटात कसे आले? तर एक दिवस दुबे नावाचे एक निर्माते काही कामानिमित्त rajkumar यांच्याकडे आले होते आणि त्यांनी पाहिलं की राजकुमारांचं बोलणं हे वेगळंच आहे. त्यांनी rajkumar यांना थेट सिनेमात येण्याची ऑफर दिली. त्यावर rajkumar म्हणाले की मी तर पोलीसमध्ये आहे, मला शूटिंगला सुट्टी कशी काय मिळणार आहे? दुबेंनी दिलेली ऑफर सुद्धा नाकारता येईना आणि पोलीसमधली नोकरी सुद्धा सोडता येईना. शेवटी विचार करून कुलभूषण पंडित अर्थात rajkumar यांनी पोलीसमधील नोकरी सोडून अभिनय क्षेत्रात प्रवेश केला आणि त्यांना पहिली फिल्म मिळाली ती होती शाही बाजार. अर्थात ही फिल्म केल्यावर त्यांना एक मुख्य फिल्म मिळाली, ती होती रंगीली. या सिनेमात त्यांची भूमिका तशी छोटी होती, मात्र त्यांचं काम व आवाज अनेकांना अपील झाला. पुढे काही सिनेमात त्यांनी काम केलं.
मात्र यात भले त्यांनी छोटे रोल केले असले तरी त्यांना म्हणावं असं यश मिळत नव्हतं. सगळ्यांनी सांगितलं की कशाला फिल्म लाईनमध्ये हे कर काम करतोयस, मात्र rajkumar ठाम राहिले आणि मंडळी त्यांना एक फिल्म ऑफर झाली होती, मदर इंडिया. या सिनेमात त्यांनी एका शेतकऱ्याची भूमिका केली होती. यानंतर त्यांचे काम अनेकांनी पाहिलं, त्यामुळे कौतुकही झालं आणि पुढे एकोणीसशे एकोणसाठला त्यांचा पैगाम नावाचा सिनेमा आला. त्यात त्यांनी दिलीप कुमारांसोबत अभिनय केला आणि राजकुमारासारख्या नवख्या माणसानं इंडस्ट्रीत पाय रोवायला सुरुवात केली. पुढे त्यांचे गोदान, फूल बने अंगारे, दिल एक मंदिर, घराणा, शरारत आणि इतर बरेच सिनेमा आले ज्यात त्यांनी आपला दमदार अभिनय केला. मात्र ज्या डायलॉगमुळे ते प्रसिद्ध झाले तो सिनेमा होता वक्त. या सिनेमाला जिनके घर शीशे के होते वो पत्थर फेका नहीं करते हा डायलॉग तर प्रचंड प्रसिद्ध झाला होता, जो आजही प्रसिद्ध आहे. rajkumar यांचा आवाज आणि बोलण्याची पद्धत यामुळे हा संवाद अनेक जण बोलायचे. पुढे त्यांनी कितीतरी सिनेमे केले ज्यात मेरे हुजूर, नई रोशनी, लाल पत्थर, मर्यादा यासारखे सिनेमे केले. मात्र पाकिजा सारख्या सिनेमात केलेलं काम त्यांना कौतुक देऊन गेलं. आता या सिनेमानंतर तर rajkumar सुपरस्टार झाले होते. राजकुमारांचे संवाद व एकूण अभिनय हा खतरनाक होता. पुढे त्यांनी भरपूर सिनेमे केले. मात्र मंडळी एकोणीसशे एक्क्याण्णवला त्यांचा आलेला सौदागर सिनेमा हा प्रचंड हिट ठरला आणि एकोणीसशे चौसष्ट साली त्यांनी दिलीप कुमार यांच्यासोबत काम केलं होतं. त्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णवला त्यांनी परत दिलीप कुमारांसोबत यात काम केलं. आता त्यामुळे या सिनेमात सर्वांनी rajkumar आणि दिलीप कुमारांची जुगलबंदी पाहिली. एकशे एक डायलॉग या सिनेमात होते. हा सिनेमा या संवादासाठीच गाजला होता. काश के तुमने हमें आवाज दी होती तो हम मौत की नींद से उठ चले आते. राजेश्वर जमीन पर रहकर भी आसमान में उड़ता है, ये ठाकुर राजेश्वर सिंह इतिहास बताता नहीं इतिहास लिखता है. हे असले खतरनाक डायलॉग बोलून rajkumar यांनी दिलीप कुमारांना अभिनयातून फाईट दिली होती. हा सिनेमा राजकुमारांसाठीच मंडळी बनला होता की काय असं वाटत होतं. अगदी शब्दांवरची पकड, त्यावर दिलेला जोर आणि पॉजेस घेऊन बोलणं यामुळे राजकुमारांचा सौदागर सिनेमा आजही अनेक जण पाहतात. पण हे सगळं झालं त्यांच्या सिनेमाबद्दल किंवा त्यांच्या खतरनाक डायलॉग्सबद्दल. मात्र rajkumar यांच्या स्वभावामुळे अनेकदा त्यांचं नुकसानही झालंय किंवा समोरच्यालाही झालंय असं बोललं जातं. कारण तिरंगा नावाचा सिनेमा सर्वांना माहिती आहे. त्या सिनेमात मंडळी राजकुमारांचा रोल फिक्स झाला होता. मात्र शिवाजीराव वागळे या कॅरेक्टरसाठी डिरेक्टर मेहुल कुमार काही कलाकारांचा शोध घेत होते, ज्यात त्यांनी ठरवलं की शिवाजीराव वागळेसाठी रजनीकांत यांना घ्यावं. ते रजनीकांत यांना भेटले. मात्र रजनीकांत बोलले की जर rajkumar समोर असेल तर मी ही फिल्म कशी करू, ते अनेकदा रोलमध्ये इंटरफेअर करतात, ते मला जर काय बोलले तर मी कसं काम होईल. रजनीकांत यांनी तो रोल सुद्धा नाही केला. पुढे मेहुल कुमार गेले नाना पाटेकर मंडळी यांच्याकडे. नाना म्हणाले rajkumar असेल तर मी कसा काय काम करू. यावर मेहुल कुमारांनी नानांची समजूत काढली. नाना पाटेकरांचा तिरंगासाठी रोल फायनल झाला आणि हे rajkumar यांना समजलं. ते मेहुल कुमार यांना म्हणाले की अरे वागले के रोल के लिए नाना को क्यों लिया, वो तो गुस्से में कुछ भी बोल देता है. यावर मेहुल कुमार असं म्हणाले की मी त्यांना समजवले, ते एका अटीवर बोलणार नाहीये, ती अट म्हणजे तुम्ही कसलेही मध्ये इंटरफेअर करू नका. आता यावर rajkumar यांनी थोडा विचार करत उत्तर दिलं, ठीक आहे, डन. आणि नाना पाटेकर आणि rajkumar ही दोन अभिनयातली बाप मंडळी तिरंगासाठी एकत्र आली आणि सिनेमाही गाजला. सगळी इंडस्ट्री मेहुल कुमारांनी हे कसं शक्य केलं असं बोलत होती. सिनेमा हिट झाला. हमने तुम्हारे फ्यूज कंडक्टर निकाल दिए गेंडा स्वामी, फ्यूज कंडक्टर यासारखे डायलॉग्स त्यांनीच बोलावेत. एकीकडे अमरीश पुरी, रजा मुराद, अमिताभ बच्चन यांच्यासारखे आवाजाचे बादशाह असताना rajkumar या सगळ्याहून वेगळे होते. आज सुद्धा कित्येक मिमिक्री आर्टिस्ट राजकुमारांचा आवाज काढत असतात. एकदा तर गोविंदासोबत त्यांची एक फिल्म येत होती. त्या शूटिंग दरम्यान गोविंदाचा शर्ट राजकुमारांना इतका आवडला, त्यावर गोविंदा म्हणाला की मग हा शर्ट तुम्ही घेऊ शकता. राजकुमारांनी तो शर्ट त्यांच्याकडे ठेवला. मात्र दोन दिवसांनी पाहिलं तर राजकुमारांनी तो शर्ट गळ्यात असा रुमालासारखा ठेवला होता. rajkumar यांच्या या स्वभावामुळे अनेकदा त्यांच्याबाबत गैरसमज होत असत. डिरेक्टर मेहुल कुमार म्हणाले की मी rajkumar यांना ओळखायचो. त्यांना ज्या पद्धतीने लोकांनी समजले किंवा त्यांचे कॅरेक्टर रंगवले तसे ते नव्हते. अनेकदा rajkumar हे भलेही सेटवर आक्रमकपणे राहत किंवा वागत, मात्र त्यात चुकीचं काही नसे असं मेहुल कुमार सांगतात. मंडळी, बॉलिवूडमध्ये अभिनयाचे बादशाह भरपूर आहेत, पूर्वीही होते, मात्र rajkumar हे आवाजाचे व संवादफेकीचे बादशाह होते. ते चालले तरी संवाद असायचा. असं म्हणलं जायचं की rajkumar बोलण्याआधी त्यांचे बूट बोलायचे, त्यांची देहबोली बोलायची आणि मग ते संवाद बोलायचे. यामुळे त्यांचे व्यक्तिमत्व राजकुमारासारखेच होते असं लोक बोलायचे. प्रेक्षक तर सिनेमा संपल्यावर त्यांचे डायलॉग बोलत बाहेर यायचे. आज सुद्धा राजकुमारांची क्रेज कमी नाही झालेली. रजा मुराद किंवा इतर कितीतरी अभिनेते आज सुद्धा त्यांचं नाव आदराने घेतात. त्यांची दोन्ही मुले सुद्धा सिनेमा इंडस्ट्रीमध्ये मंडळी काम करतायत. एक लेखक तसेच सहदिग्दर्शक आहे, तर दुसरा मुलगा ज्याने काही बॉलिवूड सिनेमात चांगलं काम केलेलं आहे. मंडळी, मात्र या आवाजाच्या बादशाह असणाऱ्या राजकुमारांना घशाचा कॅन्सर झाला आणि ज्या आवाजाच्या जीवावर त्यांनी अख्खी इंडस्ट्री तसेच भारतात आपलं नाव पोहोचवलं, त्याच आवाजाने ते निशब्द झाले आणि त्यांचा आवाज हा कायमचा गेला. जानी असं म्हणून कितीतरी डायलॉगची सुरुवात करणारे rajkumar हे बॉलिवूडसह भारताला त्यांच्या आवाजाने वेड लावून गेले. ते आज तागायत ते संवादाचे वेड अजूनही अनेकांना त्यांच्यासारखं बोलायला भाग पाडतं. आज rajkumar नसले तरी ते त्यांच्या आवाजाच्या माध्यमातून आजही जिवंत आहेत. बाकी मंडळी, हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. तसेच vishaych bhariला सबस्क्राईब करायला मंडळी विसरू नका. धन्यवाद.